कृष्ण हरी. आवाज येतोय का? माझा आवाज येतोय मग प्लीज कमेंट करून सांगा. आणि पहिले लाईकचे आमचे कोण मानकरी आहेत आमचे मौली? आजचे पहिले लाईकचे मानकरी कोण आहेत? तर रामकृष्ण हरी. <clears throat> सगळ्यांना <clears throat> नमस्कार करून आपली लाईव्ह चालू करूया. <clears throat> बोला पुनर् हरिदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. <clears throat> तर आपण लाईक मारले बघा आमच्या माऊलीने कोणी. तर पहिले लाईकचे आमचे मानकरी कोण आहेत बघा. हो, भागवत भाऊच असणार. Thank you Ramakrishna Hari. तर भागवत भाऊ, तुम्हाला मानाचा मुद्रा, जय शिवराय. कसे आहेत भागवत भाऊ? आहेत ना? तुमचं ऑपरेशन म्हटलं झालं का? कसं आहे, काय चाललंय सांगा. गुडघ्यात म्हणताय तुम्ही भागवत भाऊ, कसं आहे सांगा. <clears throat> चहा पाणी झालं का? <clears throat> काय चाललंय सांगा, प्लीज कमेंट करा तुम्ही बरं का. तब्येत काय सांगा भागवत भाऊ, काळजी घ्या. चहा घेतला का सांगा भागवत भाऊ. <clears throat> आल्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आहे बरं का. <clears throat> अहो ताई भाऊ राया रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. सुनीताई, तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभर, जय जय हिल्या. कसे आहेत सुनीताई? काय चाललंय? तर झालं का नाही चहा पाणी का जेवण केलं सुनीताई सांगा. काय आम्ही तुम्ही कसे आहेत, ठीक आहेत का, कसे सांगा. आणि आमचे माऊली कसे आहेत सांगा, फ्रेश आहेत का आमचे माऊली सांगा. कारण का तुमचे सोनूभाई आहेत ना, ते सांगा आम्हाला कसे आहेत. रामकृष्ण हरी. तर हो आले गौरी. हो बाबा, काय चाललंय? तर गौरी रामकृष्ण हरी. तर खरंच <clears throat> अभिमान आहे बघा आमच्या गौरी सगळ्या माऊलींचा मला. तर तुम्ही लगेच आलात बरं का, तर thank you Gauri. Ramakrishna Hari. तर मला माना समुद्र जय शिवराय. तर काय करणार, मला स्वागत करायचं सवय राहिले गौरी. तर काय चाललंय, तुमची तब्येत कशी आहे? बाकी काय मला बोलाय नाही, तब्येत कशी आहे तुमची सांगा. रामकृष्ण हरी <clears throat> सांगा पहिले, तर मला ते जाणून घ्यायचं आहे गौरी. रामकृष्ण हरी, तब्येत कशी जाणून घ्यायची आहे मला. राहुल म्हणता रामकृष्ण हरी काकाश्री. हो रामकृष्ण हरी. राहुल भाऊ, <clears throat> तुम्हाला माना समुद्रा जय शिवराय. राहुल भाऊ, रात्री परत कमेंट तुमच्या कालच्यापासून यायला लागलेत बघा. <clears throat> बघा राहुल भाऊ, तुम्ही आता लाईव्हवरती मला कंटिन्यू पाहिजे बरं का. रामकृष्ण मला मानाचा मुद्रा जय शिवराय. एक नंबर लाईक केलं म्हणताय का? Thank you. तर राहुल भाऊ सांगा कसे आहेत आता, कुठं आहे नेमकं? थांबलात का, का जेवण करताय का, दौरा आहे का, कसं आहे सांगा. रामकृष्ण हरी. तर सांगा कसे आहेत राहुल भाऊ. सुनीता म्हणतात भाऊराय नंबर 1 सारखे झाले. हो thank you, thank you Ramakrishna Hari. Like झालेत. आणि जर लाईक कोण माऊली लाईक करायला प्लीज डबल टच करून लाईक करा. हो काकासी झालं का चहा पाणी? हो राहुल भाऊ, चहा घेतला तुमच्यासमोर आलोय बघा. गौरीताई बरी आहेस का? रामकृष्ण हरी. <laughs> रामकृष्ण हरी सांगा, बरं आहात का सांगा तुम्ही. रामकृष्ण हरी. गौरीताई आमचे राहुल भाऊ विचारतात बघा. राहुल म्हणतात गौरीताई कुठे गेले ते का हरपून? नाही हरवून नाही कुठे गेले राहुल भाऊ, तुम्हीच नव्हता काल. तर गौरीताई उशीर होते होते तुमचंच नंतर आला तुम्ही, बरोबर आहे का नाही? राहुल म्हणतात सुनीताई रामकृष्ण हरी बघा म्हणतात ते भागवत भाऊ. मंगळवारी ऑपरेशन आहे भाऊ. हो मंगळवारी ऑपरेशन आहे का? व्यवस्थित व्हा, काळजी घ्या बरं का भागवत भाऊ, एकदम काळजी घ्या. आणि ऑपरेशन नॉर्मल आहे ना असं वाटतंय मला, नॉर्मलच आहे ना?
तर गौरी म्हणतात, काय नाही हो राहुल दादा, जरा हॉस्पिटलमध्ये रमली होती. <laughs> तर जरा आजारी होते बघ राहुल भाऊ आमचे, जरा गौरी आमचे आजारी होते बरं का. तर रामकृष्ण हरी. तर माझ्या प्रश्नाचं उत्तर अगोदर पाहिजे गौरी बरं का मला. रामकृष्ण हरी. तर राहुल म्हणतात, काय झालं गौरीताई बघा सांगा म्हणतात. अरे वा, आमचे सरस्वती आलेत. सरस्वतीताई माने काय म्हणतात, प्लीज सपोर्ट करा दादा. रामकृष्ण हरी. सरस्वतीताई, तुम्हाला सपोर्ट करणार आहे बघा, आम्ही सगळे माऊली सपोर्ट करणार आहोत. तर आपण लाईव्ह आत्ताच चालू केले, एक 2 मिनटं झाली सरस्वतीताई. सगळे माऊली येतात, माऊली आल्यानंतर आपण सपोर्ट करायला सांगू. तोपर्यंत सरस्वतीताई, माझं एक तुम्हाला विनंती आहे बरं का प्लीज, कारण का तुम्ही एक दोन कमेंट टाकता माऊली आणि तुम्ही परत लाईव्ह दिसत नाही. तर ताई, जर वेळ असेल तर प्लीज एक 15-20 मिनटं आपल्या लाईव्हवरती थांबा ना. सगळे माऊली जोडतात, जोडल्यानंतर आपण सगळं एकमेकाला सपोर्ट करायला सांगू. तर प्लीज सरस्वती, तुम्ही थांबणार का? वेळ आहे का? वेळ नसेल तर ठीक आहे, कामात असेल तर लाईव्ह महत्त्वाचे नाही सरस्वती. लाईव्ह आपलं काम महत्त्वाचं आहे, लाईव्ह महत्त्वाचं नाही. तर प्लीज माझ्यासाठी तेवढा वेळ कर सरस्वती. रामकृष्ण सांगा. तुम्हाला सपोर्ट सगळे करतात बरं का, आपण सपोर्ट करा एकदम. बोल सगळ्या माऊलींना, आपण आपले सगळे सरस्वती सगळे आपलेच आहेत आमचे. वरून काही नाही हो, जरा औषध गोळ्या खावीशी वाटल्या, तोंडाला पाणी सुटलं होतं म्हणून गेले. <laughs> रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यांना मानाचा मुद्रा, जय शिवराय. तर गौरी, मी आज प्रश्नाचं उत्तर दिले नाही गौरी, मी तीन वेळा विचारले बरं का, तर ठीक आहात का म्हणून. तर सुनीताई म्हणतात, काय म्हणतात, राहुल दादा नमस्कार, राहुल दादा नमस्कार, राहुल दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सपोर्ट माझे धन्यवाद महाजनताई तुमचं, तुम्हाला मानाचा मुद्रा, जय शिवराय, जय शिवराजे. कसे आहेत महाजनताई? चहा पाणी झालं का? कसे आहेत? आणि आल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार महाजनताई. काय चाललंय बघा, आमच्या <clears throat> लाईव्हवर महाजनताई लगेच आलेत, तर तुमचं खरंच विशेष कौतुक आहे महाजनताई. कसे आहे सांगा, काय चाललंय? राहुल भाऊ म्हणतात, काय म्हणतात, हो का ताई, मला माहीत नाही बरं, सॉरी. <laughs> तर ते आजारी होते बरं का आमच्या आजात. हो सुजाताई, सुजाताई नमस्कार ताई म्हणतात, नमस्कार नमस्कार सुजाताई, तुम्हाला मुद्रा, जय शिवराय, जय शिवराजे. कसे आहेत सुजाताई? आल्याबद्दल तुमचं खूप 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 मनापासून आभार. काय चाललंय? चहा पाणी झालं का? खरंच भारी वाटलं बरं का ताई, तुम्ही सगळे आमच्या लाईव्हला माऊली येऊन एवढे सपोर्ट करतात, तर मला वाटलं नव्हतं एवढा सपोर्ट येईल माऊलींचा. तर thank you सुजाताई, thank you, आल्याबद्दल खूप खूप आभार. सांगा चहा पाणी जरा कमेंट टाका. आमचे माझे ताई सपोर्ट माझे धन्यवाद. राहुल भाऊ म्हणतात, काकाश्री यांनी त्यांचा मोबाईल रिसीट केला. कोणी केला म्हणता राम? समजलं आहे राहुल भाऊ, काकाश्री यांनी त्यांचा मोबाईल रिसीट केला असं म्हणते. बोर्ड कमेंट टाका. लाईक डन केले 4 नंबर, thank you माझे ताई तुमचं thank you. सुनीताई म्हणतात, गौरीताई रामकृष्ण हरी, झाला का चहा पाणी? काय दुखते गोळ्या खायच्या म्हटले तर सांगा. रामकृष्ण हरी. सांगा काय अडचण आहे म्हणता आमच्या सुनीताई. हो, नंदकुमार आलेत. नंदकुमार भाऊ जय आहे. तर 4 नंबर लाईक केले नंदकुमार भाऊ, तुम्हाला मानाचा मुद्रा, जय शिवराय, जय शिवराजे. कसे नंदकुमार भाऊ? आल्याबद्दल तुमचं खूप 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 मनापासून आभार. काय चाललंय? चहा पाणी झालं का? आमचे हे चंदाताईचं काय चाललंय? तर <clears throat> कसे सांगा तुम्ही नंदकुमार भाऊ. तर मस्त नंदकुमार भाऊ, आम्हाला सपोर्ट भरपूर आहे तुमचा बरं का. तर रामकृष्ण हरी. तर कमेंट एकदम मस्त बरं का, भारी. तर नंदकुमार भाऊ काय चाललंय सांगा, चहा पाणी झालं का? काय तब्येत म्हणते सांगा प्लीज. आमचे यशोताई म्हणतात, दादा माझी लाईव्ह पण चालू होत नाही आणि मला व्हिडिओ पण टाकता येत, तुम्हाला कोणाला माहिती असेल प्लीज मला सांगा. रामकृष्ण हरी. तर चालू होईल मला वाटतं लाईव्ह तुमची चालू झाली नाही का? म्हणलं होतं ना तुम्ही लाईव्ह चालू झाली का परत? रामकृष्ण हरी. तर काय ते मुदत काहीतरी तास असतात ना, मला असं मी वाचलं कुठं तर त्या टाईम वेळेत येईल बघा तुम्ही व्हिडिओ टाकून काय काय. तर आपल्याला काही लई माहिती नाही बघा सुद्धा, आपण मी नवीन आहात बरं का, आपण मी नवीन आहात, तर मला पण जास्त काही माहिती नाही बरं का. राहुल म्हणतात आता कंटिन्यू कमेंट तुम्हाला दिसतील. अरे वा मस्त, thank you thank you. तर समोर असतात राव रामकृष्ण हरी, तर thank you Rahul भाऊ, thank you. Comment दिसते तर thank you म्हणताय देवाज भाऊ. रामकृष्ण दादा माऊली नागपूर मौदा. हो देवाज भाऊ, तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभर, जय इल्या. कसे देवाज भाऊ, आल्याबद्दल तुमचं खूप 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 मनापासून आभार. अहो तुमची तब्येत कशी आहे, काय तुमचं जेवण झालं का, चहा असते सांगा. तर खूप भारी वाटलं देवाज भाऊ. अहो पहिली आमचे व्हिडिओ पडला की आमच्या माऊलींची पहिली कमेंट असते बघा देवाज भाऊजी, तर एवढा सपोर्ट त्याबद्दल देवाज भाऊ तुमचं खूप खूप मनापासून आभार. रामकृष्ण हरी. देवाज भाऊ येत आहे का आमच्या सांगा पंढरपूरला कधी येणार सांगा. तर <clears throat> Shivratri पार नाही बघा, येणार आहे का? तर सगळ्यांना मानाचा मुद्रा. आमचे माझे ताई म्हणतात ठीक आहे, thank you. तर माझे ताई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नंदकुमार भाऊ जय रामजी, जय रामजी, जय रामजी. नंदकुमार भाऊ. सुनीताई म्हणतात भगवान भाऊ रामकृष्ण हरी, तब्येत बरी आहे का, चहा पाणी झालं का सांगा. आमच्या सुनीताई म्हणतात भगवान भाऊ. राहुल म्हणतात राहुल भाऊ गौरीताई ते तर कराड लागलं की मग दवाखाना रुसून बसला की मग. तर रामकृष्ण हरी बघा काय. <laughs> तर thank you. माझ्या ताई म्हणतात मला सगळे समजून घेत नाही, मी मनातून सगळ्यांना. तर अहो सगळे समजून घेतात माझ्या ताई, तुम्ही <clears throat> सगळे समजून घेतात. तुम्ही कमेंट टाका, फ्रेशमध्ये कमेंट टाका माझ्या ताई तुम्ही. तर माऊली माझ्या ताई सगळे तुम्हाला समजून घेतात. तर आजच्यापासून तुमची कमेंट तीच आहे बरं का. तर कमेंट अशी स्वच्छ करा. आता पण कशी कमेंट केली माझी ताई तुम्ही प्लीज तसं करा बघा. कारण का माझ्या ताई तुम्ही एक आमच्या एक थोर आहात, तर आमची आई ज्या ठिकाणी आहात तो माझ्या ताई तुम्हाला प्लीज तुम्ही कमेंट सगळे सपोर्ट करतात, प्लीज तुम्ही तसे कमेंट टाकू नका. तर सगळे तुम्हाला सपोर्ट करतात, सगळ्या माऊलीला आम्हाला त्रास देऊ नका. तर छान छान कमेंट करा तुम्ही प्लीज. आणि ते गौरीताई म्हणतात अरे बाबा मला आता खूप बरं वाटतंय. हो रामकृष्ण हरी. तर हे एक एवढं तर भारी वाटलं बरं का. परत एकदम लास्टला सांगितलं, तर त्यासाठी म्हणलं आमचे गौरी कसे आहेत हे जाणून घ्यायचं होतं, तर सांगितलं thank you thank you Ramakrishna Hari. तर म्हणून म्हटलं गौरी काय चाललंय, तर चहा पाणी घेतलं का, तब्येत बरी आहे ना, जेवण पाणी केलं का नाही सांगा. सुनीताई म्हणतात माझ्या ताई रामकृष्ण हरी झालं का चहा पाणी, तब्येत कशी आहे? तर रामकृष्ण हरी बघा आमच्या सुनीताई म्हणतात काय झालं ते गौतमी ताईंच्या व्हिडिओवरती मी कमेंट केलेल्या ना त्या शो नाही झाल्या, उडवल्या कशा बोलल्या, खूप वाईट वाटलं. तर माझ्या ताई रामकृष्ण हरी, तर आपण आपल्या लाईव्हवरती आलात माझ्या ताई, तुमचं स्वागत आहे आणि तुमचं thank you बरं का तुम्हाला. तर फ्रेशमध्ये कमेंट टाका रामकृष्ण हरी. तर जिथले तर सोडून द्या माझ्या ताई. तर आमचे माऊली किती गोड गोड आहेत कमेंट करतात. तर काय चाललंय माझ्या ताई सांगा, चहा का काय करता तुम्ही, तर प्लीज सांगा, कमेंट टाका व्यवस्थित रामकृष्ण हरी. तर सगळ्यांना मानाचा मुद्रा. देवाजबा म्हणतात सुनीताई रामकृष्ण हरी म्हणतात रामकृष्ण हरी. सुनीताई बघा. राहुल म्हणतात काकाश्री ड्युटीवर आहे, 4 वाजता आलो ड्युटीला. हो का, तर ड्युटीवर नंतर आला, तर thank you thank you मनापासून thank you. Like करा प्लीज, म्हणून लाईक करा रामकृष्ण हरी, लाईक करा, डबल चुकून लाईक करा प्लीज. तर लाईक वाढू द्या. तर आमचे हो गिरीश भाऊ आलेत.
काय म्हणतात? जय राम कृष्ण हरी गोपाला गोपाला रे नंदलाला रे नंदन आणि मोहन रामकृष्ण समुद्रा जय शिवराय. कसे आहेत गिरीश भाऊ? आल्याबद्दल तुमचा सगळ्यांचं कौतुकच आहे, कारण का सगळे सगळे कौतुकास्पद आमचे माऊली सगळे आहेत बघा. खरंच छान वाटतं. तर असे कमेंट असतात ना भारी, कधी कमेंट पडते आणि तुमचे कमेंट कधी वाचतोय असं होतं, कारण का कमेंटच त्या मोलाची असते सगळ्या माऊलीची. Thank you Girish भाऊ. काय चाललंय सांगा. चहा पाणी झालं का? प्लीज कमेंट करा. हो माझ्या ताई सपणे माझे धन्यवाद. आमचे हो अजय भाऊ आलेत. नमस्कार दास, Shri Swami Samarth. Like done. Thank you, thank you Ajay भाऊ. तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभूराजे. अजय भाऊ, काय चाललंय, कसे आहेत तुम्ही? आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, कारण का एका छोट्या खरंच तुम्ही यूट्यूबवर येता आणि सपोर्ट करता. अजय भाऊ, thank you. कारण का तुमचा व्हिडिओ बघितला बरं का मी, तर मस्त व्हिडिओ बरं का. रामकृष्ण हरी. तर एकदम भारी व्हिडिओ तुम्ही बनवला, तर भारी वाटलं बरं का. तर खरंच बघा जो thank you, thank you, thank you. असेच व्हिडिओ अजून बनवा आणि आम्ही उत्सुक आहे तुम्ही व्हिडिओ असं बनवता, तर thank you. आणि एवढा वेळ कुठून काढता जेव्हा तुम्हालाच माहिती. तर रामकृष्ण हरी. कसे सांगा. चहा पाणी झालं का? आल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार आहे. देवाजभाऊ म्हणतात, सुनीताई कशी आहे, तब्येत बरे का म्हणतात बघा. आमचे देवाजभाऊ म्हणतात, आमचे सुनीताई म्हणतात, देवाजी दादासाहेब रामकृष्ण हरी, कशी आहेत माऊली, तब्येत बरी आहे का, चहा पाणी झालं का म्हणतात. Thank you, thank you. Nandkumar म्हणतात, चहाला वेळ आहे, जेवण झालं आमचं. हो, दुपारी जेवणच का नाचतं का तुम्ही? तर thank you Nandkumar भाऊ. तर चहाला वेळ आहे. रामकृष्ण हरी. तर चहा तर भारी वाटते, चहाच मला आवडते, बाकी काय नाही. नंदकुमार भाऊ, माझे ताई सपणे मॅसेज धन्यवाद. राहुल भाऊ म्हणतात, गौरीताई झालं का नाही जेवण सांगा. रामकृष्ण हरी. तर भागवत भाऊ काय म्हणतात? नमस्कार सुनीताई, माझे ताई सपोर्ट मॅसेज धन्यवाद. आणि <clears throat> धन्यवाद. आणि आमचे माझे ताई म्हणतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. नंदकुमार भाऊ नमस्कार. सुनीताई नमस्कार, नमस्कार. ते आलेत बघा दीपाली, हो संदीप. तर दीपाली ताई तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे. दीपाली ताई कसे आहेत? आल्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागतच आहे गो. तर काय चाललंय? तुम्ही लाईव्हवरती नव्हता काल, काल परवा, तर असं सॉरी बरं का, मला लक्षात नसेल. तर कसे आहेत? चहा पाणी झालं का? काय चाललंय आमचे माऊली? तर खरंच मोलाचा वेळ काढून आला दीपाली ताई. सगळे माऊली येतात, सगळ्या माऊलींचं खूप खूप आभार. प्लीज लाईक करा, डबल चिकून लाईक करा. 17 माऊली शिशीवरती आहेत, लाईक होत नाही, तर प्लीज माऊली लाईक करा. आणि रामकृष्ण हरी. तर सांगा दीपाली ताई प्लीज, कसे आहेत, काय चाललंय प्लीज. आणि आल्याबद्दल खरंच भारी वाटलं बघा दीपाली ताई तुम्ही. माझी ताई नमस्कार, नमस्कार. कमेंट वर गेलो बघा आमचे, कमेंट वर गेले ते बघा. कमेंट आता आले. सुनीताई म्हणतात, माझे ताई असं नाही म्हणत नाही म्हणायचं आणायचं होतं तुम्हाला कोण समजून घेत नाही, सगळे तुम्हाला समजून घेतात, पण लाईव्हच्या बाबतीत सगळ्यांना माहिती नसतं ना ताई. हो बरोबर आहे सुनीताई, रामकृष्ण माहिती आहे, बरोबर आहे. हॅलो दादा, हॅलो हाय देवाज भाऊ. हो हो सुनीताई, आत्ता चहा घेतला, तुम्ही चहा घेतला कसं आहे माऊली सांगा. रामकृष्ण हरी, thank you thank you. माझ्या ताई आज मी नाराज आहे तर thank you. तर खुश होते पण आता नाराज झाले आहे हे मन. रामकृष्ण हरी. तर माझ्या ताई तुम्हाला भरपूर वेळा मी सांगितले, तुम्ही फ्रेश कमेंट टाका. सुनीताई त्यांना सांगा तर फ्रेश कमेंट टाका. तर कसं नाराज सांगा, तुम्ही आता तर आला 2 मिनिटात. तर कारण का माझ्या ताई मी कोणाला त्रास द्यायची सवय नाही, कारण का माझ्या ताई मी स्वतःला त्रास करून घेतो पण दुसऱ्याला कधी त्रास देत नाही. माझ्या ताई फ्रेश कमेंट करा. रामकृष्ण हरी. तर प्लीज प्लीज समजावं तुम्ही सुनीताई त्यांना. नंदकुमार दादा रामकृष्ण हरी, काय चाललंय, तब्येत कशी आहे, चहा पाणी झालं का? रामकृष्ण हरी बघा म्हणतात नंदकुमार बोला. राहुल म्हणतात काकाश्री <clears throat> काय म्हणतात काकाश्री, मी आलो तर 2 दिवस थांबणार तुमच्यापाशी. हो हो रामकृष्ण हरी, नक्की नक्की, तर या ना नक्की, thank you. तर राहुल भाऊ म्हणतात खुन्यताई झालं का चहा पाणी बघा म्हणतात आमचे राहुल भाऊ. माझे ना आमचे माझे ताई म्हणतात कधी कधी माझे मेसेज शो होत नाही, ते व्हिडिओवरचे कमेंट करून जातात, काय करायचे? रामकृष्ण हरी. तर तुम्हाला सांगू का माझे ताई सगळ्यांना असा प्रॉब्लेम आहे, तुम्हालाच नाही तर तुम्ही बोलून दाखवताय, सगळ्यांना माहिती आहे. रामकृष्ण हरी. तर कमेंट टाका मस्तपैकी आमचे. हो आबेल पटेल औरंगाबाद संभाजीनगर, आबेद पटेल तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शिवराय. कसे आहेत आबेद पटेल, आल्याबद्दल तुमचं खूप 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 मनापासून आभार. काय चाललंय आबेद पटेल, तर सांगा चहा पाणी झालं का? खरंच भारी बाबा. तर तुम्ही मला खरंच माझं लक्षात ठेवून आणि एक हृदयात ठेवून तुम्ही आबेद भाऊ आमच्या लाईव्हला येता आणि मस्त कमेंट करता, लाईक केलं म्हणता, thank you thank you, मनापासून thank you. तर चहा पाणी झालं का सांगा आबेद पटेल भाऊ, प्लीज सांगा कसे आहे सांगा. रामकृष्ण हरी. तर तुम्हाला सांगा आजची लाईव्ह कशी वाटते तुम्हाला आबेद भाऊ, सांगा प्लीज कमेंट करा. माझी ताई म्हणतात फ्लाई थांबते, लाईक नाही जात, पण का असं होते काय कळत नाही, मी तर सपोर्ट म्हणा. हो माझ्या ताई सगळ्यांना तसं होतंय. रामकृष्ण हरी कमेंट टाका फ्रेशमध्ये, आता तेच ते नको. तर दीपाली ताई म्हणतात हॅलो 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 आहे. अमृताई, अरे वा अमृताई रामकृष्ण हरी, तुम्हाला मानाचा मुद्रा, जय शिवराय. अमृताई का हो तुम्ही पहिल्यांदा लाईक करणार, तर असू द्या कामात होता, तर thank you आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. अमृताई तुमचे व्हिडिओ बघितले बघा, तर मस्त व्हिडिओ आहेत बरं का. तर लास्ट एक व्हिडिओ टाकलेला मस्त आवडला बरं का बाई, मी कमेंट केले बाबा, तर मस्त ते आवडला व्हिडिओ, मस्त असेच व्हिडिओ बनवा धारदार. Thank you, तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा. अमृताई चहा पाणी झाला का प्लीज कमेंट करा. राहुल भाऊ म्हणतात नमस्कार अमृताताई, देवाज भाऊ लाईक करा म्हणतात. हो अमृताई म्हणतात. राहुल भाऊ नमस्कार, चहा पाणी झालं का राहुल भाऊ सांगा. हो यांचे आले तर सचिन हजारे नमस्कार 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 सचिन भाऊ, काय चाललंय तुम्हाला मानाचा मुद्रा, जय शिवराय जय शंभूराजे. कारण का आता आपल्या शिवरायांची खरंच आले बरं का, कारण का मोठा आला जयंती आहे, तर बघा thank you. तर कसं आहे सचिन भाऊ, काय चाललंय?
कुठे आहात लोकेशन आता? तर चहा पाणी झालं का? आल्याबद्दल तुमचं स्वागतच आहे, कारण का सचिन भाऊ आमचे खरंच एवढ्या व्यापातून, एवढ्या धांदलीतून तुम्ही मला खरंच सपोर्ट करता आणि मोलाचा वेळ घालवता, त्याबद्दल सचिन भाऊ तुमचं thank you, मनापासून आभार. तर कसे आहे सांगा, चहा पाणी झालं का? काय चालेल तुमचं लोकेशन सांगा सचिन भाऊ, आता कुठे आहात? अमृताई, मी जेवण केलं आहे बघा. अमृताई, मी बरी आहे. अमृताई, बरी आहेस काय सांगा. माझ्याताई, रामकृष्ण हरी. हो बघा माझ्या कमेंट मस्त, रामकृष्ण हरी हरी विठ्ठल. Thank you माझ्याताई, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी माऊली. Thank you माझ्याताई, thank you मनापासून. विठ्ठल म्हणतात तर thank you बरं का. आता आलेत हो माधव भाऊ. माधव भाऊ, तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभर, जय लिया. माधव भाऊ कसे आहेत? आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, कारण का तुम्ही रोज सपोर्टला येता. तर काय चाललंय, कसे आहेत? चहा तुमचं चहा पाणी झालं का, जेवण झालं का, काय चाललंय सांगा. तर गप्पा मारा महादेव भाऊ. तर प्लीज माधव भाऊ, प्लीज गप्पा मारा, थांबा. तुम्ही मस्त कमेंट भारी करत होता हो, धारदार असे कमेंट एकमेकाला करा आणि प्रेरणा द्या. तर मस्त काय चाललंय सांगा, चहा पाणी झालं का माधव भाऊ सांगा. आमचे आले तर रामकृष्ण हरिदादा म्हणतात. कोण आहेत? सुनील मोहिते. सुनील भाऊ, तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभर, जय जय हिलिया. सुनील भाऊ कसे आहेत, काय चाललंय? आपल्या लाईव्हला आला तर खूप खूप भारी. तर सुनील भाऊ, तुम्ही आमच्या लाईव्हला अगोदर नव्हता ना, तुम्ही नवीन आहात का? नवीन असाल तर सुनील भाऊ प्लीज तुम्ही लाईक करा डबल करून आणि सबस्क्राईब करून घ्या. आमचे व्हिडिओ बघा. मी एक साधा छोटा शेतकरी बघा सुनील भाऊ, पंढरपूर सांगोला तालुका आहे, त्यातून चिंचोली गावा खेडेगावात आहात बघा. तर बघा, आणि माझं काही लई शिक्षण झालं नाही सुनील भाऊ बघा. जर एखादा शब्द इकडे तिकडे चुकला तर सॉरी बरं का सुनील भाऊ. रामकृष्ण हरी, कसे आहे सांगा, काय चाललंय तुमचं? तर कमेंट करा. आणि सुनील भाऊ, खरंच तुम्ही एवढा मोलाचा वेळ माझ्यासाठी घालवता, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आणि तुमची पहिलीच कमेंट आहे रामकृष्ण हरी दादा, तर काय ताकद आहे रामकृष्ण हरी दादा. अशी धारदार कमेंट करा, ताकद मिळते हो सुनील भाऊ, असे कमेंट केलं तर thank you. तर जास्त बोलत नाही तुम्हाला, तर भरपूर कमेंट पडले असतील. सुनील भाऊ प्लीज सांगा कसे आहेत, चहा पाणी झाला का? आणि आमचं लोकेशन सांगितलं तुम्हाला. सुनील भाऊ, तुमचं लोकेशन सांगा आणि आमची लाईव्ह आवडली का प्लीज तुम्ही सांगा. विनंती आहे तुम्हाला, कळकळीची विनंती आहे सुनील भाऊ. आमचे गौरीताई म्हणतात, राहुल दादा, सुनीताई बोल, आता दुकानात गेली होती, आत्ता चहा द्यायला, त्यामुळे थोडा वेळ काय झालं काय नाही काहीच कळत नाही. आता डबल बोले बोला बाबा, तुम्ही काय म्हणतात? तर रामकृष्ण हरी, तर बरोबर आहे. तर गौरी काय म्हटलं, मी 2-3 वेळा म्हटलं होतं की गौरीला तर तब्येत बरे आहे, तर असू द्या घरी, तर कामात तुम्ही गेलता तर परत आला, तर आता फ्रेश बोलू. तर गौरी काय चाललंय, कसे आहेत? रामकृष्ण हरी. मी दुकान तिथून जवळच आहे का? आणि आमचे कसे आहेत बाळा सांगा आमची, आणि आमची माऊली कशी आहे सांगा प्लीज गौरी. तर दुकान जवळ आहे का तिथं? आणि एकदम सांगा, तुम्ही चहा घ्या दे गेलता म्हणला तर बरोबर आहे. रामकृष्ण हरी. संजय ओ संताप सानप, संजय भाऊ तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभराजे, जय इलिया. कसे आहे संजय भाऊ? आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. काय चाललंय, चहा पाणी झालं का? खरंच तुम्ही अगोदर सुद्धा आमच्या लाईव्हला होता बरं का, आताही लाईव्ह आला तर त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तर आम्हाला गुच्छ देऊन काय काय भरपूर केले. तर सांगा चहा पाणी झालं का, कसे आहेत? आमची लाईव्ह आजची आवडली का सांगा संजय भाऊ प्लीज. खरंच भारी वाटलं बरं का. आमचे महाजनताई म्हणतात, उसके साथ में सपोर्ट कर सकते आप, याला करा, मी उद्या तुम्हाला सबस्क्राईब केले.
केलेले मला वाटते रोज. रामकृष्ण हरी. तर माझे ताई, तुम्ही तीच तीच काय म्हणता हो? तर प्लीज माऊली, कारण का माझे तुम्हाला सांगितले, तुम्ही एक माझ्या आईच्या ठिकाणी आहात. तर कारण का मी त्रास कोणाला देत नाही बरं का माऊली, तर मी स्वतःला त्रास करून देतो बरं का. रामकृष्ण हरी. तर माझे ताई, तुम्ही सपोर्ट सगळा असतो, तर thank you तुमचं आल्याबद्दल. प्लीज कमेंट तीच ते नको आपल्याला बरं का, कारण का सगळे माऊली असतात, आमच्या माऊलीला त्रास देऊ नका. हो संजय सानप, हो thank you Sanjay भाऊ. रामकृष्ण हरी, कसे आहे सांगा संजय भाऊ. हो, अरे वा मस्त. राहुल भाऊ, काकाश्री हळू बोला. हो राहुल भाऊ, रामकृष्ण हरी. तर बोलतोय बरं का, तर कमेंट पडले असं वाटतंय हो मला जास्त, त्यामुळं बोलतोय. तर असं त्या राहुल भाऊला सुद्धा काळजी आहे बघा आमची. तर thank you Rahul भाऊ, तर thank you. तर मस्त राहुल भाऊ, खरंच राहुल भाऊ, एवढा आज वेळ काढला ना, भारी वाटलं बघा राहुल भाऊ. कमेंटवर गेले का? कमेंटवर नाहीत वर गेले हो, कमेंटवर गेले नाहीत हो. तर शो होत नसते तर समजून घ्या, तुम्हाला माहितीच आहे की राहुल भाऊ. गौरी गौरी म्हणतात, काय नाही हो राहुल दादा, थोडा ताप आला होता, दवाखान्यात गेली होती, बाकी काही नाही हो. तर रामकृष्ण हरी बघा आमचे म्हणतात. तर बघा गौरी, आमचे सगळे युट्यूब फॅमिली एवढे प्रेम करतात एकमेकावर, असंच प्रेम राहू द्या एकमेकावर. गौरी म्हणतात, काय राहुल दादा, जेवण केलं तुम्ही? काय खाल्लं सांगा आज? आज काय खाल्लंय सांगा राहुल भाऊ, व्यवस्थित सांगा काय खाल्लंय ती. अमृताई म्हणतात, हो हॅलो हाय अमृताई, रामकृष्ण हरी. गौरी म्हणतात, सुनीता ताई, तुमचं झालं का चहा पाणी? तुमची तब्येत कशी आहे सांगा. राहुल म्हणतात, गौरीताईंनी वांग्याची भाजी खाल्ली. संजय सपोर्ट मेसेज, धन्यवाद. अमृताई म्हणतात, सुनील मोहिते भाऊ, भाऊ मी सबस्क्राईब केलं आहे आणि कमेंट पण केलेलं आहे. सुनील मोहिते, रामकृष्ण हरी. बघा हो, केलं का सांगा.